विकासाच्या नावाखाली मोठमोठे प्रकल्प आणि त्यांची भली मोठी बजेट्स, त्या बजेटचे ते आकडे, ते ऐकूनच आम्ही गार व्हायचं फक्त. यांनी मात्र त्या बजेटमधले कट वसूल करत आपली तळघरं भरायची. अपना काम बनता भाड में जाय जनता, हाच यांचा मूलमंत्र आहे. तेव्हा या क्षणी एवढंच वाटतं की तुम्ही जर आज गप्प बसला तर उद्या तुमचं मूल, तुमची बायको, तुमचे आई वडील अशाच अंधारात तहानलेल्या अवस्थेत रस्त्यावर अडकलेले असतील. कारण महाराष्ट्रात माणसाचा जीव स्वस्त आहे पण टोल महाग आहे. एका बाजूला दरी, दुसऱ्या बाजूला डोंगर, वर आकाश, खाली मृत्यू आणि मध्ये हजारो गाड्यांमध्ये अडकलेली हजारो माणसं. ना पाणी, ना अन्न, ना लाईट, ना नेटवर्क, ना मदत. ही दृश्य युद्धातली वगैरे नाही आहेत बरं का. ही दृश्य आहेत महाराष्ट्राच्या जागतिक दर्जाच्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरची. खरं तर हा अपघात नव्हता, हा नियोजित नरक होता जो काल पुण्याकडे निघालेल्या, मुंबईकडे परतणाऱ्या अशा प्रवाशांना जिवंतपणी अनुभवायला मिळालाय हा नरक. काय झालं होतं तर एक्सप्रेसवेवरच्या आडोशी टनेलच्या आधी एक टँकर उलटला होता. त्यात प्रॉपलिन गॅस होता. टँकर उलटल्यानं गॅस गळती सुरू झाली. हे या अपघाताचं स्वरूप आहे ढोबळमानानं. पण यामुळे 24 ते 32 तास लाखो हजारो सामान्य लोकांना अडकवून ठेवणं हा सरकारी गुन्हा नाही आहे का हो? आडोशी बोगद्याजवळ अपघात झालाय, गॅस गळती होते, जवळून वाहनं गेली, एखादी ठिणगी उडून जर स्फोट झाला तर मोठा अनर्थ ओढवेल, ही कारणं देऊन जर तुम्ही रस्ता बंद केलाय आणि हे प्रशासनाला माहिती आहे, माहिती होतं की रस्ता बंद आहे, का बंद आहे तर पुढे धोका आहे, तरीही पुण्याकडून येणाऱ्या गाड्या का सोडल्या गेल्या? पुढे जाताच येणार नाही तर तिथूनच या गाड्या परत का पाठवल्या गेल्या नाहीत? हा रस्ता नेमका कोणासाठी आहे हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांसाठी आहे की टोल कंपन्यांच्या 7 पिढ्यांची भर करण्यासाठी आहे? असं नसतं तर या टोल नाक्यावरच्या वसुलीबाजांनी तळेगाव टोल नाक्यावर पैसे का घेतले असते आणि पुढे प्रॉपलिन गॅसच्या विस्फोटक सापळ्यात अडकून लोकांना मृत्यूच्या दिशेनं का ढकललं असतं? सामान्य नागरिक म्हणजे तुम्ही, आम्ही टॅक्स पेयर. तुमचा आमचा जीव कितीला असतो? काय किंमत आहे या आपल्या जीवाची? तर 240 रुपये. हा 240 रुपयांचा टोल वसूल करता यावा म्हणून प्रशासन प्रवाशांना टोल नाका पार करू देत होतं. पुढे रस्ता बंद आहे, तुम्ही अडकणार आहात. काही लोक मुंबईवरून विमान पकडायला निघाले होते, काहींना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचं होतं, ते आजारी होते. एका मुलीला परीक्षेला जायचं होतं, दुसऱ्या दिवशी परीक्षा होती तिची. या सगळ्यांना टोल नाक्या आधीच जर सूचना मिळाल्या असत्या तर ते काय उडून मुंबईला गेले नसते. पण हे लोक परत फिरून 32 तास अडकून तरी पडले नसते रस्त्यावर. पूर्वसूचना मिळाल्या असत्या तर विद्यार्थ्यांना परीक्षेच्या ठिकाणी कळवता तरी आलं असतं. ना पुढे जातायत ना मागे फिरतायत, अशा कोंडीत अडकलेल्यांना रात्र घाटात काढावी लागली नसती. शौचालय नाहीत, खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही. पुरुष काय रस्त्याच्या कडेला उभं राहून मोकळे होता तो.
महिलांची तर कुचंबना झाली ना यात. लहानगी लेकरं उपाशी तापाशी. बरं, या लोकांना मदत कुठून करणार? जवळपास लोकवस्ती देखील नाही. हा अभूतपूर्व गोंधळ एक्सप्रेसवेवर उडू शकतो याची पुसटशी देखील कल्पना प्रशासनाला नसावी याचं मला आश्चर्य वाटतंय. हे सरकार तुम्हा आम्हाला समजतं काय? माणूस की मशीन? टोल घेतला, गाडीतलं पेट्रोल जाळलं, तुम्हाला रस्त्यावर सोडलं आणि गायब झालं. 20-20 किलोमीटर लांब रांगा लागल्या होत्या आणि अशा रांगा लागलेली जी वाहनं, अशात कुठला एखादा अनुचित प्रकार मधल्यामध्ये घडला असता तर काय झालं असतं? काही ठिकाणी आपापसात बाचाबाची वगैरे प्रकार प्रवाशांमध्ये सुरू होते वैफल्यग्रस्ततेतून. आत गाडीतली जी बाळं होती तहानलेली, ती रडत होती, त्यांचे आई वडील हतबल होते, काय करायचं? वृद्ध आजारी लोक रस्त्यावर मारायला टेकले होते. पण सरकार म्हणत होतं थांबा आम्ही बघतोय. ते होतं ना मागे, हमें देखना है हमें दिखाना है, तसंच आता हे सगळं सुरू आहे, थांबा आम्ही बघतोय. अशा वेळी या परिसरातले भाई, अण्णा, दादा, भाऊ, युवा हृदय सम्राट, तुम्ही जेव्हा त्या एक्सप्रेसवेवरून जाता ना, तुम्ही मोठमोठी होर्डिंग बघता राजकीय नेत्यांची, ही सगळी विशेषणं असतात ना, तरुण तडफदार अशी विशेषणं लावणारे हे राजकीय नेते नेमके काल कुठे होते? ज्याला आगापिछा नाही अशा रस्त्यावर 24 तास लोक अडकले होते, पण महाराष्ट्राचे मंत्री कुठे होते? कोणी सकाळी 9 वाजताची प्रेस कॉन्फरन्स करत होतं, कोणी ट्विटरवर भांडत होतं, कोण कोणाला भेटलं यावर वाद घालत होतं, पण एकाही नेत्यानं रस्त्यावर अडकलेल्या माणसांसाठी तोंड उघडलं नाही काल. कारण तुम्ही तर सामान्य मतदार आहात, कोणी VIP VVIP तर नाही ना. मित्रो, हा नुसता ट्रॅफिक जाम नव्हता, ही माणुसकीची हत्या होती. ना ॲम्ब्युलन्स जाऊ शकत होती, ना फायर ब्रिगेड, ना पाणी, ना औषध, काही होऊ शकलं असतं. जर एखादं तान्हं बाळ दगावलं असतं, एखादी गर्भवती महिला दगावली असती, तर त्याला जबाबदार कोण होतं? कोणाला पकडायचं आपण? उलटलेला टँकर, त्या टँकरचा चालक, मालक की आंधळ्या बहिऱ्या सरकारला? हे आज मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर झालंय, उद्या हाच नरक तुमच्या शहराच्या वेशीवरही होईल. कारण इथे मायबाप सरकारने बनवलेले हे निव्वळ रस्ते नाहीत, तर त्या रस्त्याच्या आडून इथे फक्त टोल वसुलीची यंत्रणा उभी केलेली आहे. जो रस्ता BOT तत्वावर बांधला आहे, PPP तत्वावर बांधला आहे, त्यावर झालेला खर्च वसूल होण्या इतका टोल वसूल झाल्यानंतर हा टोल बंद व्हायला हवा, हे टोल नाके बंद व्हायला हवेत. पण आज 2 दशकं उलटून गेली तरी टोल वसुली सुरू आहे. टोलवर बोलणारे मध्येच आवाज उठवतात आणि त्यांना त्यांचा टोल मिळाला की ते गप्प होतात. सामान्य माणूस ज्या रस्त्यांनी प्रवास करतो त्या रस्त्यांवर तरी सरकारनं नियोजनबद्ध सुविधा द्यायला हव्यात. विकासाच्या नावाखाली मोठमोठे प्रकल्प आणि त्यांची भली मोठी बजेट्स, त्या बजेटचे ते आकडे, ते ऐकूनच आम्ही गार व्हायचं फक्त. यांनी मात्र त्या बजेटमधले कट वसूल करत आपली तळघरं भरायची. अपना काम बनता भाड में जाय जनता, हाच यांचा मूलमंत्र आहे. तेव्हा या क्षणी एवढंच वाटतं की तुम्ही जर आज गप्प बसलात तर उद्या तुमचं मूल, तुमची बायको, तुमचे आईवडील अशाच अंधारात तहानलेल्या अवस्थेत रस्त्यावर अडकलेले असतील. कारण महाराष्ट्रात माणसाचा जीव स्वस्त आहे पण टोल महाग आहे, एवढं लक्षात ठेवा.